गौ नमस्कार नमस्कार मी ॲडव्होकेट गौरव बोर्डे. आज आपण येथे एका कार्यक्रमात आहे. तर आपण जर बघितलं तर त्याच्यात एक सुंदर असं जे ऑनलाईन फसवणूक होतात, तर त्याच्यात घ्यावयाच्या काळजी काय असतात आपण ते आज बघूया. आणि त्याचं कसं वाचता आलं पाहिजे, आपण किती कसं राहिलं पाहिजे. किंवा ऑनलाईन गेमिंग असते, तर त्या गेमिंगवर आपण क्लिक केल्यानंतर आपले पैसे किंवा आपल्या सगळ्या डाटा येतो हॅक केला जातो. तर त्याच्यापासून वाचण्यासाठी काय केलं पाहिजे तर या आपण आता बघूया. मॅन ॲडव्होकेट गौरव बोर्डे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे बघा, तुमचे वैयक्तिक माहिती मौल्यवान आहे, तिचे संरक्षण करा. तुमची ओळख झाकून ठेवा. म्हणजे तुम्ही जे ईमेल, तुमचं ईमेल I D, तुमचा डाटा हे आपण सेव्ह ठेवतो कधी कधी मोबाईलला. कधी मोबाईल जर चोरी गेला तर ते सेव्ह दा अकाउंट I D आणि पासवर्ड असतं, त्यावरून परत आपला ग गुन्हा, आर्थिक गुन्हा होऊ शकतो. फोन सेवामध्ये प्रवेश करण्यासाठी ॲपच्या परवानग्या तपासा. तुमचे पासवर्ड ब्राउझरमध्ये साठवू नका, जे मी आत्ता सांगितलं. परत तुमची वैयक्तिक माहिती शेअर करण्यापूर्वी विचार करा. तुमच्या फोनमध्ये जास्त वेळ न वापरलेला डेटा ठेवू नका. हॅशटॅग अनटॅग करा म्हणून स्टॉकर तुमच्या फोटोमध्ये प्रवेश करू शकत नाही. तुमची वैयक्तिक माहिती विना विनंती केल्यावर संशयास्पद ईमेल किंवा फोनवर संदेशांना प्रतिसाद देऊ नका. आता बनावट फस प लिंकपासून सावधान. तुमचा पासवर्ड वैयक्तिक संवेदनशील मिळवून माहिती मिळवण्यासाठी किंवा डिव्हाइसमध्ये मालवेअर व्हायरस इन्स्टॉल करण्यासाठी अशा लिंकचा वापर केला जातो. अशा माहितीचा वापर तुमच्या बँक खात्याचा पैसे चोरण्यासाठी, तुमच्या आयडेंटिटी चोरण्यासाठी केला जातो. मालवेअर व्हायरसचा वापर तुमचा डेटा चोरण्यासाठी, नष्ट करण्यासाठी आणि एन्क्रिप्ट करण्यासाठी केला जातो. अशा link email, message, social media जाहिरात माध्यमातून येतात. अज्ञात ईमेल नंबरवरून आलेल्या कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका. अशी लिंक आल्यास संबंधित बँक कार्यालयातून संदेशाची पडताळणी करा. ऑनलाईन गेमिंग फसवणूक. ऑनलाईन गेमिंग फसवणूक फिशिंग स्कॅम, बनावट offers, account hacking, malware, cheats किंवा मॉडेल्स रूपात यांच्याद्वारे होते. मग त्यासाठी काय केलं पाहिजे? तर अतिरिक्त सुरक्षेसाठी गेमिंग अकाउंटसाठी दोन फॅक्टर ऑर्थोटिक ऑर्थेटिक ऑथेंटिकेशन वापरा. गेमिंग अकाउंटसाठी मजबूत आणि वेगळे पासवर्ड वापरा. फसवणूक टाळण्यासाठी फक्त अधिकृत स्रोतामधूनच खरेदी करा. फिशिंग आणि मालवेअरपासून वाचण्यासाठी संशयास्पद लिंक क्लिक करू नका. जर तुम्हाला तुमच्या ओळखीचा कोणताही फसवणुकीचे शि शिकार झाल्यास डायल एकशे एकोणावीसशे तीस हा डायल केल्यानंतर सायबर क्राईम आहे, जे आपल्या नगरला त्याचं ऑफिस आहे, अम अहिल्यानगरला, तेथे जाऊन तुम्ही मा ऑनलाईन कंप्लीट किंवा कंप्लीट कंप्लीट देऊ शकता.
महिला व मुलींनी घ्यावयाची काळजी. घराबाहेर फिरताना सावध राहावे. निर्जन स्थळी एकटे जाणे टाळावे. सोशल मीडिया, मोबाईलद्वारे त्रास असल्यास पोलिसांना कळवावे. अनोळखी इसम स्वतःच्या मोबाईल क्रमांक, ईमेल, पत्ता या व्यतिरिक्त माहिती देऊ नये. जवळील पोलीस स्टेशन, पोलीस हेल्पलाईन, नातेवाईक व शेजारी लोकांचे मोबाईल क्रमांक जवळ ठेवावे. शाळा महाविद्यालयातील मु मुलींनी गैरवर्तन करणाऱ्यापासून सावध राहावे. सदरबाबत पोलिसांना कळवावे. कौटुंबिक हिंसाचार किंवा हुंड्यासंदर्भात पोलीस विभागाच्या महिला तक्रार निवारण क कक्षाकडं माहिती द्यावी. आता आपण पाहिलं की सायबर क्राईम जे होतं त्याला वाचवण्यासाठी काय काय उपाय केले पाहिजे. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि काही अजून काही माहिती पाहिजे असल्यास मेसेज करा, ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.